नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी अवक तीन हजार क्विंटल कमीत कमी आठशे एसरसंद्र एक हजार जास्तीत जास्त बाराशे रुपये क्विंटल बाजार समिती शिरूर अवक एक हजार बावीस क्विंटल कमीत कमी तीनशे एसरसंद्रा आठशे जास्तीत जास्त तेराशे पन्नास रुपये क्विंटल पुणे खडकी अवक एकवीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्र नऊशे पन्नास जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक सतरा क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्राय अकराशे पन्नास जास्तीत जज सोळाशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक त्रेपन्न क्विंटल कमीत कमी सातशे सरसंद्राय नऊशे जास्तीत जज ज़्य। ज़्य। अकराशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवक दहा हजार चारशे पंधरा क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्राय नऊशे पन्नास जास्तीत जज पंधराशे रुपये क्विंटल नवीन अल्या सात तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी